अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामी कृपा म्हणजे काय, गुरुकृपा म्हणजे काय. स्वामी आपल्या बरोबर आहे, स्वामी आपल्या पाठीशी आहे, ते सदैव आपली साथ कधीच सोडत नाही, ते सदैव आपल्याबरोबर असतात. हे सांगण्यासाठी फक्त आणि फक्त अशा काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्यानेच आपल्याला कळते की स्वामी आपल्या बरोबर आहे. तुम्हाला असं वाटतं का की पैसा, गाडी, बंगला असला तरच गुरुकृपा असते किंवा स्वामी कृपा असते? नाही. आयुष्यात येणारे अनेक संकटे जेव्हा आपल्या नकळत टळून जातात आणि ती टळलेली संकटे जेव्हा तुम्हाला कळत सुद्धा नाही आणि स्वामी अलगदपणे त्याला बाजूला काढून ठेवतात, त्याला आपण स्वामी कृपा म्हणूया, त्यालाच आपण गुरुकृपा म्हणूया. त्याचबरोबर गाडीवरून जाताना कुणाचा धक्का लागून पडता पडता आपण स्वतःला जेव्हा सावरतो त्या सावरण्याला आपण गुरुकृपा म्हणूया, त्या सावरण्याला आपण स्वामी कृपा म्हणूया. कारण स्वामी सदैव क्षणोक्षणी आपल्याबरोबर असतात आणि आपली काळजी घेणारे फक्त ते एकमेव आहेत, ज्यांना आपली काळजी तर आहेचच, पण त्याचबरोबर आपल्याला काही होऊ नये, आपल्याला कोणती गोष्ट बरोबर आहे, आपल्यासाठी कोणती गोष्ट वाईट आहे, चांगली आहे, हे सगळ्याचं मार्गदर्शन करणारे सुद्धा आपले स्वामीच आहेत. एक वेळचं जेवण, जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे पोटभर जेवण जर का तुम्हाला मिळत असेल तर त्या गोष्टीचे सुद्धा तुम्हा तुमच्यावर म्हणजेच स्वामी कृपा आहे. अशा बऱ्याचशा लोक असतात ज्यांना एक वेळचं जेवण सुद्धा मिळत नाही, पण त्याचबरोबर आपण बघा किती भाग्यवान आहोत की आपल्याला सुखासुखी दोन वेळ पोटभर जेवण तरी मिळतं. आणि त्याचबरोबर ह्यानी आपण म्हणतो आपल्यावर स्वामी कृपा आहे. घर कितीही धनधान्याने भरलेलं असेल पण तरीसुद्धा ती खाण्याची ऐपत आपल्यात असायला पाहिजे, ते खाण्याची लायकी आपल्यात आहे की नाही हे आपल्याला सांग स्वामी सांगतात. त्याचबरोबर कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची ताकद जर का हवी असेल तर ती ताकद स्वामी कृपेमुळे निर्माण होते. स्वामी ती निर्माण करतात आणि आपल्याला त्या गोष्टीतनं बाहेर नक्कीच काढतात.
त्याचबरोबर सर्व संपलंय असं वाटत असताना पुन्हा एखादं विश्व परत निर्माण करण्याची जी नवीन उमेद तुम्हाला मिळते त्या उमेदेला आपण सुद्धा स्वामी कृपा म्हणू, गुरुकृपा म्हणू, कारण त्याने सुद्धा तुमचं चांगलंच होतं. अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेले असता तू लढ, तू पुढे जा, मी आहे सोबत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे गुरुबंधूंचे शब्द म्हणजेच गुरुकृपा, स्वामी कृपा. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला स्वामींचं साथ सदैव आहे असं कळतं आणि त्याचमुळे आपण म्हणू शकतो की ह्या प्रीतीने आपल्यावर स्वामी कृपा आहे, स्वामी सदैव आहे. हे वारंवार आपल्याला सांगणारे ती उम्मीद, तेच स्वामी कृपा. प्रसिद्धीच्या शिखरांवर असताना तेथूनच न हवेत उडता पाय जमिनीवर ठेवणे म्हणजेच गुरुकृपा. आपल्याला खूप प्रसिद्धी मिळाली, आपण खूप पुढे गेलोय, पण ते मान्य करून सुद्धा आपण आपल्या स्वामींना विसरलो नाही, आपण आपल्या गुरूंना विसरलो नाही. हेच गुरुकृपा, हीच स्वामी कृपा. तर बघा, म्हणजेच पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे सद्गुरु कृपा नव्हे, ते नसताना आयुष्यात असलेले समाधान म्हणजेच गुरुकृपा. कोणत्याही गोष्टीतनं आपल्याला जेव्हा समाधान मिळते आणि एक नवीन उमेद उमेदीची किरण जागवते, त्याला आपण म्हणतो गुरुकृपा, त्यालाच आपण म्हणतो स्वामी कृपा. त्यामुळे जीवनात काहीही घडू दे, स्वामींचा साथ सोडू नका. आणि स्वामींचा साथ तुम्ही सोडला नाही तर ते कायम तुम्हाला धरून ठेवतील आणि नक्कीच तुमच्या पाठीशी राहतील. या गोष्टींवर मी आजचा माझा हा व्हिडिओ इथेच संपवते. मला असं वाटतंय तुम्हाला नक्कीच माझ्या ह्या व्हिडिओमार्फत थोडीशी तरी माहिती मिळाली असेल आणि आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा सर्वांबरोबर. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच अजून माहितीपूर्वक व्हिडिओंसाठी. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.